एक दिवस एकनाथांच्या वडिलांचे श्राद्ध होते. घरात श्राद्धाचा स्वयंपाक चालला होता. शेगडीवर बासुंदी उकळत होती. त्याचा वास रस्त्यावर येत होता. एकनाथांच्या घराजवळूनच एक गरीब कुटुंब चालले होते. बासुंदीचा वास त्यांच्याही नाकात गेला. त्यातील एक छोटी मुलगी आईला म्हणाली, आई, काय छान वास येतोय ग, काय सुंदर पदार्थ असेल नाही? आई उदास होऊन उत्तरली, बाळा, आपल्या नशिबात कुठलं आलंय असलं जेवण? आपल्याला याचा वाससुद्धा मिळणं कठीण आहे. एकनाथांनी त्यांचे बोलणे ऐकले. ते ऐकून त्यांना वाईट वाटले. त्यांनी विचार केला, प्रत्येक शरीरात परमेश्वर आहे. आपण आज या गरिबांतर्फे देवाला जेवायला देऊ. त्यांनी लगेच त्या कुटुंबाला बोलावले आणि आपल्या पत्नीला सांगितले की ताबडतोब या सर्व लोकांना जेवायला वाढ. त्यांच्या पत्नीने सगळ्यांना पाटावर बसविले आणि मोठ्या आनंदाने त्या गरीब कुटुंबाला जेवायला वाढले. ज्याचा वासही नशिबात नव्हता असे सुग्रास जेवण त्या गरिबांना मिळाले. सगळे भरपूर जेवले. त्यांना अतिशय आनंद झाला होता. त्यांचा तो आनंद बघून एकनाथांना आणि त्यांच्या पत्नीला अतिशय समाधान वाटले. त्या कुटुंबाने देखील त्यांना चांगले आशीर्वाद दिले. त्यानंतर श्राद्धाच्या जेवणासाठी ज्या ब्राह्मणांना बोलवले होते त्यांच्यासाठी एकनाथांनी परत घर साफ केले आणि परत नवीन स्वयंपाक केला. पण आलेल्या ब्राह्मणांना जेव्हा कळले तेव्हा त्या ठिकाणी जेवायला बसायला त्यांनी नकार दिला. एकनाथांनी त्यांना खूप समजावले, आता तुमच्यासाठी सगळा स्वयंपाक परत केला आहे, कृपा करून आपण लोक जेवायला बसा. त्यांना एकनाथ महाराजांचे म्हणणे पटले नाही. एकनाथ महाराजांकडे श्रीखंड्या नावाचा एक नोकर होता. तो म्हणाला, तुम्ही तुमच्या पितरांसाठी स्वयंपाक केलाय ना, मग काळजी काय करता? पाट मांडा आणि पितरांना बोलवा, तेच येऊन जेवून जातील. त्याचबरोबर सूर्यनारायण, चक्रपाणी, भानुदास हे तिघेही पितर येऊन जेवायला पाटावर बसले. एकनाथांना अतिशय आनंद झाला. त्यांनी मोठ्या भक्तिभावाने पितरांना जेवायला वाढले. पितर जेवून तृप्त झाले आणि अंतर्धान पावले. जेव्हा ब्राह्मणांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांचे डोळे उघडले आणि त्यांना एकनाथांची श्रद्धा आणि भक्ती कळली.